कै सुधीर कलिंगण यांच्या पश्चात कलिंगण कुटुंबियांनी दशावतारी कलेचा वारसा पुढे नेण्याचे काम केले, आमदार वैभव नाईक यांचे प्रतिपादन. कै सुधीर कलिंगण यांच्या द्वितीय स्मृतिदिनी त्यांच्या आठवणींना दिला उजाळा. दशावतार ही लोककला देशातच नाही तर जगात पोहोचली आहे. ही कला खऱ्या अर्थाने सातासमुद्रापार नेण्याचे काम लोकराजा कै सुधीर कलिंगण यांनी केले. त्यामुळेच जनतेने त्यांना दशावतारातील लोकराजा ही पदवी दिली. सुधीर कलिंगण यांच्या पश्चात कलिंगण कुटुंबियांनी त्याच ताकदीने दशावतारी कलेचा वारसा पुढे नेण्याचे काम केले. रसिक प्रेक्षकांनी देखील कलिंगण कुटुंबियांना भरभरून प्रतिसाद दिला. या कलेला राजकीय क्षेत्रामधून प्रोत्साहन देण्याचे प्रयत्न आम्ही करीत आहोत, असे प्रतिपादन आमदार वैभव नाईक यांनी केले. लोकराजा कै सुधीर कलिंगण यांचा द्वितीय स्मृती दिन काल नेरूर येथे साजरा करण्यात आला. यावेळी आमदार वैभव नाईक यांनी उपस्थित राहून कै सुधीर कलिंगण यांच्या आठवणींना उजाळा देत श्रद्धांजली वाहिली. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख संजय पडते, कुडाळ तालुका संघटक बबन बोबाटे, नेरूर विभाग प्रमुख शेखर गावडे, सरपंच भक्ती घाडीगावकर, काका कलिंगण, राजू कलिंगण, बाळा कलिंगण, आबा कलिंगण, भास्कर सामंत, मंजुनाथ फडके, दत्ता देसाई, यशवंत काका तेंडुलकर, सिद्धेश कलिंगण, पंकज कलिंगण, ॲडव्होकेट सोनू गवस, संतोष रेडकर, बाळा सावंत, प्रेमानंद देसाई, ॲडव्होकेट PD Desai, प्राध्यापिका प्रणाली मयेकर, दया धाऊसकर, चंद्रकांत खोत, बाबली आकेरकर, श्री आजगावकर आदी उपस्थित होते.
सुधीर कलिंगणांना माझ्या वतीने आणि सिंधुदुर्गवासियांच्या वतीने मनपूर्वक या ठिकाणी श्रद्धांजली व्यक्त करतो. खरं तर आज सुधीरला जाऊन 2 वर्ष झाली, परंतु 2 वर्षामध्ये कधी सुधीरची आठवण आली नाही असे अनेक चाहते या जिल्ह्यामध्ये आहेत. आणि खरी तर कलिंगण बंधूंचं सुद्धा मनापासून अभिनंदन करेन आणि कौतुक करेन की त्यांनी पण सुधीर कलिंगणांनी दिलेला वारसा तसाच चालू ठेवला. आणि सुधीर कलिंगणांनी लोकराजा असून देत किंवा इतर सर्व नाटकं असून देत, ही नाटकं सुद्धा ताकदीने या ठिकाणी उभी केली. त्याबद्दल कलिंगण बंधूंचं मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करेन की त्यांनी खरं तर कुटुंबातल्या लोकांना सुधीर कलिंगणाची नेहमीच या ठिकाणी आठवण राहील. परंतु सुधीर कलिंगण प्रेमींना मात्र त्यांनी सुधीर कलिंगणाची कधी उणीव या ठिकाणी जाणवू दिली नाही. आणि असे अनेक खरं तर आम्ही शाळेत असल्यापासून एखादी म्हणत असतो की एखादी भाषा मच्छिंद्र कांबळींनी मालवणी भाषा सात समुद्रापलीकडे नेली, लता मंगेशकरांनी आवाज सात समुद्रापलीकडे नेला, परंतु याची देवी याची देवी पाहिला ते सुधीर कलिंगण यांनी आपली लोककला सात समुद्रापलीकडे नेली. ही आपण या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा याची देही याची डोही या ठिकाणी पाहिली. कोरोनाच्या कालावधीमध्ये सुद्धा खरं तर नाटकं होत नव्हती, परंतु यावेळी सुद्धा सुधीर कलिंगणांनी यूट्यूबच्या माध्यमातून सात समुद्रा म्हणजे इतर देशामध्ये सुद्धा ही नाटकं यूट्यूबच्या माध्यमातून पाहिली आणि त्यानंतर सुधीर कलिंगणांचा लोकराजा खरं तर परदेशामध्ये जगामध्ये लोकप्रिय या ठिकाणी झाला आणि लोकराजा ही पदवी त्यांना त्याचवेळी लोकांनी या ठिकाणी दिली. खरं तर या गावचे सुपुत्र बाबी कलिंगण असून देत किंवा इतर अनेक दशावतारी कलांनी ही कला या ठिकाणी चालू ठेवली, परंतु तरुण प्रेक्षकांना जर कोणी ओळख दिली असेल किंवा तरुण प्रेक्षकांना कोण जर ओळखत असेल तर ती या नाटकामध्ये लोकप्रियता या ठिकाणी आपण बघित असाल. खरं तर गेल्या 5-6 वर्षामध्ये.